केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमुळे युवकांना, तरुणांना, होतकरूंना व्यवसायाची चांगली संधी मिळून उत्पन्नाचा मार्ग खुला झाला आहे.
जालन्यातील मनोज बागडे हे आपल्या उपजीविकेसाठी जालन्यातल्याच एका मसाला उद्योगामध्ये मसाले बनवण्याची नोकरी करायचे. या ठिकाणी काम करत असताना आपणही हा व्यवसाय करू शकतो असा विचार त्यांच्या डोक्यात आला. विचार आला खरा, पण तो वास्तवात उतरवणं हे मोठं जिकिरीचं काम होतं. व्यवसायासाठी भांडवलाची गरज होती आणि तीच मोठी अडचण होती. याच दरम्यान मनोज यांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेची माहिती मिळाली. मसाले बनवण्याचा दांडगा अनुभव असलेल्या मनोज यांनी कागदपत्रांची पूर्तता केल्यावर बँकेनं त्यांना मसाला उद्योगासाठी 31,77,000 रुपयांचं कर्ज दिलं. यातून त्यांनी मसाला उद्योगासाठी लागणाऱ्या मशिनरी आणून आपल्या स्वरा मसाले या व्यवसायाला सुरुवात केली.
मी अगोदर मसाल्याच्या कंपनीमध्ये काम केलेलं आहे. तिथून मला चांगलं व्यवस्थित प्रशिक्षण भेटलं आणि नंतर मला सूक्ष्म अन्न प्रक्रिया या लोनची मला माहिती भेटली. सूक्ष्म अन्न प्रक्रिया ही नरेंद्र मोदी साहेबांची चांगलं एक लोनचं योजना चांगली आहे आणि तुम्ही पण त्या लोन योजनेचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
आता त्यांचे मसाले जालना जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेरही विकले जात असून काळा मसाला, चिकन मसाला, ग्रेव्ही मसाला, खडा मसाला अशा अनेक प्रकारच्या मसाल्यांची विक्री मनोज करत आहेत. त्यांनी एक पुरुष आणि 4 ते 5 महिलांना रोजगारही दिला आहे.
या कंपनीमध्ये मला काम लावलं आणि मसाले बी चांगले टेस्टी राहतात आणि रोजगार बी चांगला भेटतो इथं. मिरची नुसते पॅकिंग, सोडा मसाला, जिरा मसाला, जे मसाले पूर्ण पॅकिंग ते करतो होतो आम्ही. आणि हप्त्याच्या हप्त्याला आम्हाला पगार बी होते.
मिरची निवडणं, मसाले तयार करणं, त्याचं पॅकिंग करण्याचं काम हे कामगार करतात, तर मसाला विक्रीचं व्यवस्थापन स्वतः मनोज बघतात. दिवसेंदिवस त्यांच्या मसाल्याची मागणी वाढत असून महिन्याकाठी 50 ते 60 हजारांचा निव्वळ नफा मनोज यांना मिळत आहे. भांडवल मिळाल्यामुळे आपलं व्यवसायाचं स्वप्न पूर्ण झालं असून अन्य होतकरू तरुणांनाही सरकारी योजनांचा लाभ घेऊन आपलं स्वप्न साकार करता येईल हे मनोज बागडे यांच्याकडे पाहून आपल्या लक्षात येतं. दुसऱ्याच्या मसाला उद्योगात काम करणारा कामगार प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमुळे रोजगार देणारा उद्योजक बनला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.